चिव चिव चिमणी, चिव चिव चिमणी दाना जाय टिपुनी, चिव चिव चिमणी दाना जाय टिपुनी, दाना घाल पोटानी भुर जाय खोप्याशी. चिव चिव पिल्लांची ऐक जरा कानाशी, भरव त्यांना चोचीनी पोट भर देऊनी. संगोपनात तू मोठी माहीत ग सर्वांशी, वाव ग पिल्लांना वंश टिकवण्याशी, वाढव ग पिल्लांना वंश टिकवण्याशी. चिव चिव चिमणी दाना गाय टिपुनी, चिव चिव चिमणी दाना जाय टिपुनी, दाना घाल पोटानी भूर जाय खोप्याशी, दाना घाल पोटानी भूर जाय खोप्याशी. फेर झाली कमी ती, वंशाचं टिकवणं आलं ग मुळाशी. चिव चिव चिमणी दाना जाय टिपुनी, वाढव वंश तुझा जबाबदारी तुझी ती. चिव चिव चिमणी दाना जाय टिपुनी, चिव चिव चिमणी दाना जाय टिपुनी.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.